तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गडचिरोलीच्या जंगलात आणि आपण कव्हर करतोय विदर्भ सिरीज. आज आपला विदर्भ सिरीजचा नववा दिवस. आपण सुरुवात केली होती ती माहूरगडापासून, तो विदर्भात नाहीये पण विदर्भाच्या बॉर्डरवरून. तिथून आपण यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया आणि शेवटी गडचिरोलीत आलोय. तर इकडचे आपण वीस पेक्षा जास्त व्लॉग केलेत, साधारणतः तीस पस्तीस किल्ले कव्हर केलेत, खूप सारी मंदिरं कव्हर केलेत. तर ही सगळी सिरीज तुम्हाला या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. सगळे ब्लॉग तुम्ही इथे बघा. हा व्हिडिओच्या आधी पण व्हिडिओज मिळतील, याच्यानंतर पण व्हिडिओज मिळतील. पूर्ण सिरीज बघा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पूर्ण सिरीज मध्ये भेटू. हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. विदर्भ सिरीज मधल्या नव्या एपिसोड मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. याआधी आपण विदर्भ सिरीजचे काही ब्लॉग अपलोड केलेले आहेत, तुम्ही जर बघितले नसतील तर लवकर जाऊन बघून घ्या ते. तर आता आपला पुढचा ब्लॉग आहे तो यवतमाळ जिल्ह्यातला. यवतमाळ जिल्ह्यात काही किल्ले येतात. किल्ले म्हणजे आपण त्यांना गड्या म्हणू शकतो किंवा भुईकोट किल्ले म्हणू शकतो आणि काही मंदिरं. तर ते आता या एपिसोड मध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण आहे तुळजापूर ते नागपूर हायवे वरती. आता आपण माहूर मधून निघालोय. माहूर मधून आपल्याला मध्ये यवतमाळला थांबणार आणि तिथून आपण कळंबला जाणार. पहिला स्टॉप असेल आपला कळंब जवळ. तर आता इथून कळंब साधारणतः एक्क्याण्णव किलोमीटर आहे. जायला आपल्याला दीड तास लागेल. तिथं पोहोचल्यानंतर बघू आता आपल्याला आधी कुठला स्पॉट घ्यायचा. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे जवळपास दुपारचे साडेतीन वाजले, तर आपल्याला तिथे पोहोचायला पाच वाजतील. तर आता टायमिंगच्या हिशोबाने आपण तिथलं डेस्टिनेशन ठरवू आणि पुढे गेल्यानंतर बघू काय काय बघून होतंय आज ते. बाकीचं तुम्हाला याच व्लॉग मध्ये बघायला मिळेल. चला. तर आता आपण यवतमाळ मधून पुढं कळंब मध्ये आलेलो आहे. कळंब मध्ये आपले दोन डेस्टिनेशन आहेत. आता यवतमाळ सिटीमध्ये काहीच नव्हतं, किल्ला वगैरे, त्यामुळे तिथे नाही थांबलो. कळंब मध्ये आलोय. कळंब मध्ये चिंतामणी गणपती मंदिर आणि दुसरं पाहणार आहे आपण तो कळंबचा किल्ला. चला बघूया.
जसे आपण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील लोक अष्टविनायक दर्शन करतो, तसेच विदर्भात पण एक अष्टविनायक आहे. त्यातलाच हा एक गणपती विदर्भ अष्टविनायकातील पहिला गणपती आहे आपला कळंबचा गणपती. श्री चिंतामणी गणपती मंदिर महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथे आहे. हे अद्वितीय भूमिगत मंदिर सुमारे सत्तावीस ते तीस फूट जमिनीत आहे आणि सुस्थितीत आहे. भाविकांना गर्भगृहात पोहोचण्यासाठी मध्यम उंचीच्या पायऱ्या चढून जावे लागते. चक्रवर्ती नदीच्या काठावर वसलेले हे ठिकाण असे म्हटले जाते की जिथे गणेशाने भगवान इंद्राला आशीर्वाद दिला होता, ज्यांनी गौतम ऋषींच्या शापातून मुक्त होण्यासाठी प्रार्थना केली होती. कळंबचे श्री चिंतामणी गणपती मंदिर म्हणून ओळखले जाते, जे गणेशाच्या दुसऱ्या नावावरून ओळखले जाते, जे या श्रद्धेवर भर देते की त्याला प्रार्थना केल्याने चिंता दूर होते. हे मंदिर विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक क्षेत्र असलेल्या विदर्भ अष्टविनायकातील एक मंदिर आहे. हे संपूर्ण भारतातील गणपतीच्या एकवीस क्षेत्रांपैकी एक आहे आणि सातव्या किंवा आठव्या शतकात बांधले गेल्याची नोंद आहे. येथे श्री चिंतामणीचा वार्षिक मेळावा भरतो. कळंब शहरातील हे मंदिर पाहिल्यानंतर पुढे आम्हाला बघायचा होता तो कळंब शहरातच असणारा कळंबची गढी किंवा त्याला कळंबचा किल्ला बोलता येईल तो.
तर खूप प्रयत्न केल्यानंतर शेवटी कळंबची गडी तर आम्हाला सापडली. त्याला जायचा रस्ता हा जो चौथरा दिसतोय, हा एवढा चौथरा म्हणजे कळंबचा किल्ला किंवा कळंबची गडी म्हणू शकतो. ही त्याची तुटलेली पायवाट, फक्त हा एक ढिगारा उरलेला आहे त्याचा. पूर्ण गल्लीबोळातून यावं लागतं तुम्हाला. कळंबमध्ये आलात तर दिवाणी न्यायालय जिथे आहे कळंबमधलं, त्या न्यायालयाच्या शेजारी जायचं आणि तिथं कोणालाही विचारायचं गडीमध्ये कसं जायचं. आता आपण आतमध्ये आलो. इथे आल्यानंतर इकडे हा एक दर्गा आणि जस्ट वरती हे सगळं, बाकी गडीमध्ये काही नाहीये. इथे औषध मारायचे काम सुरू आहे सध्या. किल्ल्यावरती सध्या काहीच अवशेष बाकी नाही आता. आपण हे समोर बघतोय, हा एवढा परिसर बॅरिगेटिंग केलेला आहे, यातलं तण वगैरे काढलं जातंय. आणि याच्या पलीकडे जर असेल तर ते पूर्ण बुजुर्ग बुरुज आहेत. आणि हे बुरुज जे आहेत किंवा तटबंदी ही बाहेरच्या बाजूने पूर्ण वेगवेगळ्या घरांच्या याच्यात गेलेली आहे. आता इथं बघितलं तर जुन्या कागदपत्रांमध्ये कळंब येथे गौड राजाचा किल्ला होता <clears throat> असा उल्लेख मिळतो. त्यानंतर कळंबवरती जेव्हा मोगली सुलतानी आक्रमण झाली तेव्हा किल्ला उद्ध्वस्त झाला. आणि मोरेश्वर कुंटे लिखित दस्तावेजात आपल्याला कळंब येथे दुर्ग आहे म्हणजे किल्ला आहे आणि त्याच्यावरती भवानी हेमाडपंथी मंदिर आहे याची नोंद मिळते. बाकी काही नाहीये. हा एवढाच कळंबचा किल्ला तुम्हाला बघायला मिळेल. इथे एक थडगा आहे, हे कशाच्या जागेवरती बांधलेलं आहे माहिती नाहीये. तर आपण यवतमाळ जिल्ह्यातल्या कळंबमध्ये आलो होतो. इथले आपण दोन ठिकाणं प्लॅन केली होती. पहिला म्हणजे विदर्भातल्या अष्टविनायकातला चिंतामणी, खूप सुंदर मंदिर आहे, नक्की पाहण्यासारखं. आणि दुसरा होता तो कळंबचा किल्ला. कळंबच्या किल्ल्यावरती गेलो पण किल्ल्यावरती काहीच अस्तित्वात नाहीये. पूर्ण तुम्ही एका घरांच्या म्हणजे अतिक्रमण केलेल्या घरांच्या गराड्यातून आतमध्ये जाता. गेल्यानंतर तुमच्याकडे वेगळ्या नजरेने तिथं पाहिलं जातं, तुम्ही कशासाठी आलाय. तर आमच्या पाठीमागे काही लगेच पानसही आले की किल्ल्यावरती कशासाठी गेलेले येतात. तर एकंदरीत किल्ल्याची अवस्था, किल्ला म्हणजे गडीच होती पण त्याच्या अवस्थेत काहीच राहिलेलं नाहीये सध्या. ठीक आहे, आपली दोन ठिकाणं झाली आता यवतमाळमधली. अजून पुढं काय काय बघता येते बघू आपण यवतमाळमधलं. आता संध्याकाळचे जवळपास पावणे सहा वाजले आता आणि कळंब शहरापासून जवळच पाच सहा किलोमीटरवरती एक दत्त मंदिर आहे. आपण ते दत्त मंदिर बघायला आलेलो आहे. मस्त आता सूर्यास्त होऊन गेलेला आहे. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसेल. इकडे बघा, या आभाळात रंगछटा पसरलेला आहे आता इकडे. आणि ते खूप सुंदर असं मंदिर आहे. इकडे हा मंदिराकडे जाणारा पायरी मार्ग. आपण सूर्यास्त बघा तुम्ही फक्त, किती सुंदर इथं दिसतोय.
ते ते गेट लावणार आहे.
आणि आता आपण मंदिर पाहून येऊ. मंदिराकडे जाणारी वाट इथूनच का? इथून आपण मंदिराकडे जातो. मंदिर पूर्ण अंधारलेलं आहे इथे सध्या. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. इथला परिसर खूप सुंदर आहे. इकडे बघितलं की पूर्ण डोंगर रांग, याच्यात सुद्धा बघा सूर्य कसा रंगछटा फेकतोय. इकडे पाण्याचा तलाव आहे. इकडच्या बाजूला हे मंदिर आणि पाठीमागे बघितला तर सुंदर असा सूर्यास्त होतोय.
घरी घेऊन.
तर या दत्त मंदिराने आपली विदर्भातली पहिल्या दिवसाची भटकंती संपती आहे. आपला हा व्लॉग असाच कंटिन्यू राहणार आहे, कारण हा आपण यवतमाळच्या ठिकाणांवरती करतोय स्पेशल. तर आता इथं सनसेटच झाला आम्हाला. आता जवळपास मुक्कामाची सोय शोधायची आहे. कळंबमध्ये चेक केलं पण कळंबमध्ये तर काही नाही आहे. आता आपल्याला पुढे जाऊन अजून कुठे सोय होते का बघायची, नाहीतर मग यवतमाळच जवळ आहे, कुठे टेंट लावायला जागा मिळते का आधी तो प्रयत्न करू, बघू काही जुगाड होतोय का. चला उद्या भेटू आपण. तर विदर्भ भटकंतीचा पहिल्या रात्रीचा मुक्काम आम्ही कळंब शहरातच केला आणि तिथून दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो ती कळंबमधली अजून एक गडी बघायला, ती म्हणजे रावेरीची गडी. तर आता आपण रावेरी गावात पोहोचलेलो आहे. राळेगावमध्ये आला तुम्ही, राळेगावमधून साधारणतः तीन किलोमीटरवरती रावेरी गाव आहे. राळेगावच्या पुढे आल्यानंतर रावेरी गावात आलं की इकडं पाठीमागे चौक आहे. या चौकातून तुम्ही टर्न घेतला की आपल्याला इथं ही मराठी शाळा आहे. मराठी शाळेच्या एकदम शेजारी इकडे जे आहे ती रावेरीची गडी आहे. तर तुम्ही यवतमाळ, आता आम्ही येताना कळंबवरून आलो, कळंबवरून राळेगाव आणि राळेगाववरून इकडे याच्यामध्ये. तर याचा रस्ता चांगला आहे. गडीत आला किंवा इकडे आला तर कोणालाही बाळासाहेबांची गडी म्हणून विचारली, बाळासाहेब देशमुखांची, तर ते तुम्हाला सांगतील डायरेक्ट. आता इथे आलोय आम्ही आणि बघतोय की इथे काय काय बघायला मिळेल. चला इथे काय काय दाखवतो. ही गडीचे बुरुज मातीत केलेलं बांधकाम आहे, पूर्ण माती आहे, बऱ्यापैकी ढासळलेली आहे. आता इकडे वरती बघितलं तर आपल्याला तटबंदी दिसते आणि इकडच्या बाजूला अजून एक बुरुज आहे. आतमध्ये जायची जागा आहे का बघू आपण एकदा. बुरुज आहे हा, इथे एक बुरुज. आता गडीचा दरवाजा लॉक आहे, मी ट्राय करतोय जर मिळालं तर बघायला, चावीची सोय झाली तर. हा दरवाजा आहे त्याचा, इकडच्या साईडला पण त्याचे अवशेष. बराच जुगाड केला चावीसाठी आणि शेवटी आपल्याला चावी मिळालेली आहे.
हे बाबा चावी घेऊन आले आणि एकदा गडीचा दरवाजा उघडला. गडीत प्रवेश केल्याच्या नंतर हा वाडा आहे, हा अजूनही राहता वाडा आहे. ते बघितलं तर राहता असल्यामुळे आता त्यांनी बॅरिगेटिंग केलेलं आहे थोडंसं. इकडे जनावरांचा गोठा वगैरे, इथे एक नंदी आणि शिवपिंड, हा बुरुज इकडे, तिकडच्या साईडला एक बुरुज. हा वाडा हा गडीचा बाहेरचा एक पार्ट आणि इकडे ह्या बुरुजांच्या आतमध्ये अजून एक गडीचा पार्ट, म्हणजे ही दोन पार्टमध्ये या भिंती इकडच्या या भिंतींच्या पलीकडे कोट आणि परकोट जे आपण म्हणतो त्या प्रकारे इथं आहे. याच्या वरती जाता येतं कुठून? इथूनच का? चला त्याच्या वरती जाता येतंय का बघू आपण बुरुजावरती. इथं पण बॅरिगेटिंग केलेलं आहे, याच्यावरून जावं लागतंय आपल्याला बॅरिगेटिंगच्या. इथं प्रवेश केल्यानंतर हा एक प्रवेशद्वार आहे. इकडून खालून आल्याच्या नंतर हा इथं प्रवेशद्वार दरवाजा आणि इकडे आल्याच्या नंतर हा गडीचा मुख्य भाग. आतमध्ये खूप रान माजलेलं आहे. हा मेन प्रवेशद्वार, त्या कोपऱ्याला बुरुज, इकडच्या कोपऱ्याला हा आपण बाहेर बघितलेला आणि हा एक बुरुज. आतमध्ये पूर्ण रान माजलेलं आहे सध्या. हे झाड कोणतं आहे? हे बेल आहे का?
बहुतेक मला वाटतं
फळं पडलेली आहेत.
बेलाच बेलफळच हो.
शेवटी आपल्याला गडी बघायला मिळालीच. बाबा, गडीचे मालक कुठं राहतात?
नागपूर.
नागपूरला राहतात का? नाव त्यांचं?
बाळासाहेब देशमुख.
बाळासाहेब देशमुख. ते तिकडेच राहतात. ते समोर राहतात ते त्यांचं इथलं घर का ते?
हो. वरत जात आहे का?
कोणते त्या बुरुजावरती पण जाता येतं, पण इथं रान माजलं, इथून जावं लागेल का या वाटेने?
हो.
समोरच्या बुरुजावरती पण जायला वाट आहे. हे जे रान आहे याच्यातूनच चाललोय आपण. तिथून आपल्याला थोडा गावाचा व्ह्यू मिळेल.
हा समोरच्या बुरुजावरती जायचा रस्ता, गाडी पूर्ण. या बुरुजावरती आलोय आता आपण. इथून आपल्याला पूर्ण गडीचा व्ह्यू मिळतो. इकडच्या बाजूला ही अशी इकडे पूर्ण गडी आहे आणि त्याच्या पलीकडे तो अरकोट. ही इकडच्या बाजूला पूर्ण गाव, गडीच्या बाहेर समोर तिकडे एक बुरुज आहे आणि इकडे एक बुरुज आहे. तर या रावेरी गावातच आल्यानंतर तुम्ही गडी तर आहेच, पण गडीसोबत इथले अजून एक खासियत असलेलं इथलं सीतामाईचं मंदिर. तर इथल्या लोकांची अशी आख्यायिका आहे की लव आणि कुशचा जन्म झाला तो इथेच झाला, त्यामुळे लवकुशचं जन्मस्थान म्हणून हे ओळखलं जातं. गावात एक सुंदर मंदिर पण आहे याचं. आता आपण मंदिराला आलोय, तुम्हाला मंदिर दाखवतो. खूप प्राचीन मंदिर आहे, दगडांमध्ये केलेलं बांधकाम याचं. जय सीतामय्या. याचे पिलर्स बघा, दगडी खांब आहेत पूर्ण, हे दगडी छप्पर याचं. सुंदर मंदिर आहे. इकडच्या बाजूला गणपती बाप्पा, इकडे बजरंगबली. इथे जर आला ना तुम्ही, खूप सुंदर शिल्पकला केलेली आहे. ही शिल्पकला बघा इथली आणि इकडची पण. आतमध्ये आल्यानंतर सीतामाईची मूर्ती, इकडे सीतामय्या आणि इथे शिवशंभो. हे इकडे एक वेगळंच काहीतरी बनवलेलं आहे. गोमुख आहे, या गोमुखातून कदाचित पाणी पडत असेल आणि ते इकडे खाली जात आहे. मस्त मंदिर आहे एक.
मंदिराचं छत
ते ते बांधते हो, ते चुकलं, कमानी की का आलं नाही म्हणून थांबवलं त्यानं मोठ्या साहेबानं.
पलीकडे. हा मग हा
तिथं आहे सर्व तिचे त्याचे ऋषीचे पावलं.
याच्यामध्ये.
हो, त्याचं जे तिने डिलिव्हरी केली ते ऋषीनं अंधरे होते ना, तर ते सापडले.
हम्म हम्म हा
ते शरद भाऊ जोशी निवडून नाही आले का, त्याची पुण्य आहे करते आमच्या गावाले.
हम्म हम्म
आणि मग ते पसाभर गव्हाले हिंडली, दिले नाही या ऋषीनं डिलिव्हरी झाल्यावर, म्हणून तिचा सराफ होता.
हम्म.
आता हे पसाभर गव्हाचं दान आहे, तिला तिथं लिहून आहे. पैसे लोक करोडान देते पण पसाभर गव्हाचं दान करा म्हणजे सीताबाई.
सीतामय्याला.
तिथं तिथं ब ऋषीचं पावलं आहे, त्याची सीतामयाचे पोरं आहे ते लव अंकुश. तिथं रामगंगा आहे.
नदी आहे का?
हो,
नदीचं नाव काय?
रामगंगा पूर्ण रम आपल्या भारतात आहे ते रामगंगा.
पूर्ण नदीच रामगंगा.
तिकडं वर वनवासात गेले नाही का, तर अखंड जंगल आहे तिकडं, तिथं थांबले असं पाणी येतं म्हणून ति तिथं बाण मारला, ती रामाची गंगा आहे
हम्म हम्म तिथून बाण मारला आणि इथं रामाची गंगा उगम पावली.
आली. हो हो आवली.
बरोबर.
तिथं आंघोळीला जाय वानेर लवे कान खांदू खांदी तर लेकरू बा डोहात पडन.
हम्म
वानेर म्हणजे का तो आप मा पडन तर मा देखता पण तू आ. मग ते धावत आली, ऋषी अंधरा होता ना, तिथं नेऊन पाळण्यात वारूत झोपून ठेवलं.
हम्म
तर मग ऋषीला वाटलं का झालं बा पोरगं, म्हणून लव्याचा लवबार इकडून गेला म्हणून ते लव अंकुश नेमले.
हम्म लव अंकुश.
बरेच लोक इथे काल लय लोकाचा स्वयंपाक होता.
रावेरमध्ये जर आपण आलो तर इथली अजून एक खासियत अशी ही हनुमानाची मूर्ती बघा. फक्त मूर्तीची उंची बघा किती येते. खूप सुंदर मूर्ती आहे. याच्या मागे आख्यायिका पण आहे. खूप मोठी मूर्ती आहे ही. विदर्भात अशा खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतील. तर आपल्या विदर्भ सिरीजमधल्या यवतमाळ भटकंतीचा हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आपण प्रयत्न केला इथले जे काही किल्ले किंवा गाड्या आहेत ते दाखवण्याचा आणि जे काही मंदिर आहेत ते दाखवण्याचा. तर चला, आपल्या विदर्भाच्या भटकंतीमध्ये तुम्हाला या व्लॉगच्या आधी पण काही व्हिडिओ बघायला मिळतील आणि याच्यानंतर पण बघायला मिळतील. पूर्ण विदर्भ सिरीज आपण एक्सप्लोर करतोय. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू पुन्हा.